सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
यशस्वीतेसाठी आत्मविश्वास महत्वाचा, श्रीमंत गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी. कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास महत्वाचा आहे, असं मत जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी यांनी व्यक्त केले. वडूज येथील छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या गुणगौरव सोहळ्यात त्या बोलत होते. यावेळी गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवलेल्या इयत्ता पाचवी, आठवीतील विद्यार्थी तसेच NMMS परीक्षा शिष्यवृत्तीधारक, शासकीय चित्रकला परीक्षा व क्रीडा विभागात यश मिळवलेल्या शेकडो विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब गोडसे, उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, युवा नेते मनोजदादा देशमुख, योगेश फडतरे, हनुमंतराव शिंदे, सत्यवान कमाने, राजेंद्र शिंदे, VR Godse, CR Godse, Ganesh Godse, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, राजूभाऊ मुलानी, विजयराव शिंदे, डॉक्टर संतोष गोडसे, अन्सार पटेल, JN Jadhav, Roshna Godse, Tanaji Wayande, Shobha Wayande, Shailesh Waghmare, विकास अधिकारी RN घाडगे, अनिल गोडसे, शहाजी गोडसे यांची उपस्थिती होती. गायत्री देवी म्हणाल्या, विद्यार्थ्यांनी दैनंदिन अभ्यासाबरोबरच खेळाला महत्त्व द्यावे. खेळात आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. पृथ्वीराज गोडसे आमच्या शिक्षण संस्थेत शिक्षण घेतलेला विद्यार्थी आहे. त्यांच्यावर शिक्षण संस्थेच्या उज्ज्वल भविष्यासाठी सहकार्य केले जाईल. उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे म्हणाले, शिष्यवृत्ती व क्रीडा परीक्षेत शिवाजी शिक्षण संस्थेचा मोठा नावलौकिक वाढला आहे. यामध्ये समर्पित भावनेने काम करणाऱ्या शिक्षकांचा मोठा वाटा आहे. संस्था वाढीत अध्यक्ष दादासाहेब गोडसे व संस्था चालकांना मोठा त्याग व शिस्त कारणीभूत आहे. औंध संस्थेप्रमाणे चांगल्या भौगोलिक सुविधा उपलब्ध होण्यासाठी गायत्री देवींनी अजितदादांच्या माध्यमातून सहकार्य करावे. दादासाहेब गोडसे यांनी भाषणात संस्थेच्या सुरुवातीपासून आजपर्यंतची वाटचाल तसेच शैक्षणिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील प्रवासाचा उलगडा केला. प्राचार्य जयंत जाधव यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी सचिव VR Godse, Hanumantrao Shinde यांचेही मनोगते झाली. प्राध्यापक विक्रम घाडगे यांनी सूत्रसंचलन केले. उपमुख्याध्यापक BB Raut, पर्यवेक्षक MR Godse, SB Kadam यांनी स्वागत केले. उपसंपादक लालासाहेब माने पाटील.
छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या वतीनं जो गुणवंत, प्रज्ञावंत, ज्ञानवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे श्रीमंत गायत्रीदेवी पंत प्रतिनिधी, माजी जिप अध्यक्ष, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळाचे चेअरमन आदरणीय अण्णा, उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे बाबा, छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळाचे सचिव विहार गोडसे सर, विकास अधिकारी आर्यन गाडगे सर, त्यांच्यासोबत व्यासपीठावर असणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व पालक, विद्यार्थी, पत्रकार, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी, सर्वांचंच एकत्रित मनापासून मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. अध्ययन निष्पत्ती क्षमता विधान याला अनुसरून छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये पाचवी स्कॉलरशिपला एकूण 58 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक आहेत, 58 स्टुडंट्स. त्यापैकी सहा विद्यार्थी हे राज्य गुणवत्ता यादीत आहेत. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी ज्यांचं उत्पन्न 3.5 लाखाच्या आत आहे, अशा विद्यार्थ्यांच्यासाठी एक NMMS परीक्षा आहे, जे 17 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक आहेत आणि 39 विद्यार्थी सारथीधारक आहेत. इंटरमिजिएट आणि एलिमेंटरी परीक्षा, शासकीय चित्रकला परीक्षा, 98 विद्यार्थी ए श्रेणीमध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळ संचलित एकमेव शाळा आहेत की ज्यांचे शासकीय चित्रकला परीक्षेमध्ये 98 स्टुडंट्स आहेत. इतर कोणतीही शाळा ए श्रेणीमध्ये नाही. त्याचबरोबर इयत्ता 10वीचा निकाल 100% निकाल आहे. त्यामध्ये 90 टक्क्याच्या पुढे 75 विद्यार्थी आहेत आणि आर्ट्स, कॉमर्स, सायन्सचा 100% निकाल आहे. आर्ट्समध्ये सहा विद्यार्थी गैरहजर होते. जे विद्यार्थी गैरहजर होते ते विद्यार्थी नापास झाले आणि जे जे विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते ते सर्व विद्यार्थी चांगल्या गुणाने उत्तीर्ण झाले. छत्रपती शिवाजी शैक्षणिक संकुलामध्ये इयत्ता पाचवी ते 12वी पर्यंत एकूण 3000 विद्यार्थी शिकत आहेत. त्यापैकी 1600 विद्यार्थिनी आहेत आणि 1400 विद्यार्थी आहेत. एकूण 40 तुकडे आहेत. या शिक्षण संस्थेमध्ये दर्जेदार शिक्षण दिलं जातं. अधिक वेळ न घेता 2च मिनिटामध्ये मी माझं प्रास्ताविक संपवतो. लोहा जितना तपता है उतना अधिक भरता है, सोने को आग लगी उतना ही प्रखर निखरता है. सूरज जैसा बनना है तो सूरज जैसा चलना होगा. त्यामुळं आम्ही या शिक्षण संस्थेचा एक ब्रँड निर्माण झालेला आहे स्कॉलरशिपचा, गुणवत्तेचा. अधिक न वेळ घेता सर्व मान्यवरांचं सर्वांचंच मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळ संचलित छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव प्रसंगी उपस्थित असलेल्या या विभागाच्या नेत्या, औंध संस्थांच्या अधिपती आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा श्रीमंत गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी राणीसाहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या संस्थेचे, हा आमचा दरवर्षीचा एक ठरलेला प्रोग्राम असतो. छत्रपती शिवाजी हायस्कूल हा एक आमच्या प्राचार्याने सांगितलं ब्रँड तयार झालेला आहे. तो कशात तयार झालेला आहे तर स्कॉलरशिप परीक्षेमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थी आपल्या शाळेचे असतात. जसं की 60-60, 70-70 मुलांना महाराष्ट्र शासनाची स्कॉलरशिप पाचवीला मिळते, आठवीला मिळते. सारथी म्हणून एक शासनाची परीक्षा आहे, त्याची स्कॉलरशिप मिळते. वेगवेगळ्या खेळ प्रकारात विद्यार्थ्यांनी नाव कमवलेलं असतं. त्यासाठी आपण हा गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ घेतो. आणि या सर्वांच्या मागे जर कोणाचं कष्ट असेल तर ते दादासाहेबांनी सुरू केलेल्या या संस्थेचा आणि संस्थेत शिकवणाऱ्या स्टाफ, त्यांच्या जोरावर या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून आपला विद्यार्थी या समाजात समाजभिमुख किंवा करिअरमध्ये सक्सेस होण्यासाठी, त्यातला घडवण्यासाठी जे काय करावं लागेल ते या संस्थेमधले शिक्षक, सर्व स्टाफ त्यांच्याबरोबर आम्ही सर्वजण करत असतो आणि आम्हाला अण्णा वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात, त्याचंच हे फलित आहे. महाराज, मी एक उदाहरण देतो. मला दहावीला 75% पडलेले आणि आपल्या ज्युनियर कॉलेजला म्हणजे इथल्या 76 टक्क्याला ऍडमिशन क्लोज झालेलं. मला अण्णांनी सांगितलं, तुला इथं ऍडमिशन मिळणार नाही. मला खिशातनं 1000 रुपयाची त्यावेळी लाल नोट होती, ती काढून दिली, तुला जिथं मिळते तिथं घे. मी खटावला गेलो, खटावला पण ते काय मन लागलं नाही. महाराज साहेब, मला सांगायला अभिमान वाटतो की मी औंध शिक्षण मंडळाचा विद्यार्थी आहे. मी 11वी 12वी औंधला गेलं, त्याच्यामुळं मी पुढं परत बारामतीला BSc agri केलं, पुण्याला MSc agri केलं, इस्रायलला जेरुसलेमला मी MBA केलं आणि परत ते सगळं सोडून पुण्यामध्ये, मुंबईमध्ये मी आजपर्यंत 2026 पर्यंत या संस्थेचं काम बघतोय, या संस्थेत चांगल्या वाईट घडामोडीसाठी तोंड देतोय. महाराज साहेब, आम्ही ज्या कॉलेजमध्ये आपल्या शिकलो औंधसारख्या, तिथं जो तुम्ही केलेला बदल आहे तो खरंच खूप मनाला भावणार आहे. आणि या ठिकाणी महाराज साहेब, ही संस्था उभी करत असताना दादासाहेब अण्णांनी एकही रुपया निधी कोणत्याही संस्थेचा आतापर्यंत वापरलेला नाही किंवा महाराष्ट्र शासनानं निधी दिलेला नाही.
जे काय असेल महाराज साहेब, छत्रपती शिवाजी पॉलिटेक्निकची स्थापना अण्णांनी केली त्यावेळी स्वतःचं घर प्रपंच गहाण ठेवला कराड अर्बन बँकेला आणि ती इमारत उभी करून ते संकुल उभं केलं. आज त्या ठिकाणी 300 विद्यार्थी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत आहेत, त्यातून आम्ही कर्जमुक्त झालो. पण महाराज साहेब, आपणास एवढी एकच विनंती आहे, आपण ज्या पद्धतीने औंधमध्ये डेव्हलपमेंट केली, थोडंसं माझ्याकडे लक्ष असू द्या. दादांना सांगून आपण या वडूजचं पण थोडंसं भलं करावी अशी या निमित्तानं आपणास विनंती करतो. <laughs> नाही, महाराजांनी सांगितलेला आहे, निरोप पोच करते. महाराज साहेब, आपण जर या भागासाठी केलं तरच या भागातली मुलं मते औंध असेल, खटाव असेल, वडूज असेल, मायणी असेल, हा आपलाच भाग. आपण जर विद्यार्थ्यांसाठी चांगलं केलं तर त्याचं फळ आपल्याला मिळेल, आपल्यातलेच अधिकारी होतील, कोणी वेगवेगळ्या क्षेत्रात जाईल, लोकांची घरं उभी राहतील. याच्यासारखा आनंद या कामातून दुसरा कोणता नाही असं मला वाटतं. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला, या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी आपण माझ्यासाठी वेळ दिला त्याबद्दल मी आपलं मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. तसेच थोड्याच वेळात या राज्यसभेचे खासदार नितीन काका पाटील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहत आहेत, त्यांचंही स्वागत करतो आणि आपला असाच अमूल्य वेळ आणि मार्गदर्शन या संस्थेला मिळावं अशी या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा नमस्कार. टीचर्स, सगळे आपले पत्रकार बंधू, महिला नसतात तिकडे, नाही इकडे पत्रकार बंधूच असतात सर्व, महिला कुठे आहेत त्याच्यात? जर्नलिस्ट. ठीक आहे, आता आपण एक 4-5 मुलं आपले जर्नलिस्ट मध्ये त्यांना तयार करू. लहान मुलं सगळे, आमच्याकडे पण शाळा आहे आणि आम्ही खूप मुलांना प्रेम करते. मी लहानपासनं मोठी झाली मुंबईला. मोठं असताना होत असताना माझी मराठी एवढी चांगली नाही हा अजून, जेवढं बोलू शकते तेवढंच बोलणार. तर लहानपणी वडिलांनी एवढंच सांगितलं, आपलं अभ्यास आपल्या जाग्यावर, पण खेळायचं म्हणजे कुठलं तरी एक खेळ पण करायचं. म्हणजे मी ॲथलेटिक्स करत होते, ॲथलेटिक्समध्ये मी नॅशनल चॅम्पियन होते. त्याच्यामध्ये 100 meters, 200 meters, 400 meters, high jump, long jump हे सगळं असते. ते करताना एक आपल्यामध्ये आत्मबळ, एक विश्वास, एक सेल्फ कॉन्फिडन्स, एक सेल्फ डेव्हलपमेंट आणि हे सगळे स्पोर्टिंग स्पिरिट तयार होते. तेच घेऊन मी आज मोठी झाली आहे आणि तुमच्या पुढे उभी आहे. कारण मी शाळेत असताना मी लय मस्तीखोर होती, अजिबात कोणाचं ऐकत नव्हती. आता पण नाही ऐकते कोणाचं. It's a wrong decision which I said, but खरंच असंच होतं. आणि SSC झाली, सगळं पास झाले, कॉलेजला सायकोलॉजी केलं आणि माझं लग्न झालं. आणि मी लग्न होऊन मला मराठी येत नव्हतं आणि इकडे येऊन नंतर मला मराठी शिकायला लागलं. तर I was very proud that I learned Marathi, which I had given up in school. At the 10th standard I taken French, कारण मला मराठी येत नव्हतं त्याच्यामुळे. पण आता तुम्ही एवढी स्कॉलरशिप्स तुम्हाला भेटली आहे, तुमच्याकडे एवढं रोख रक्कम बँकेत आहे, त्याचा चांगला उपयोग करा. आणि congratulations to each one of you. And Prithviraj, you are my product and he'll always be my product henceforth. Thank you.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.